नमस्कार, मी गणेश गायकवाड, आपल्या सर्वांचं ए बी मराठी न्यूजमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, सध्या मी लातूर जिल्ह्यातील उदगीर तालुक्यातील हंडरगुळी या गावामध्ये आहे आणि माझ्यासोबत चपल्या बनवणारे कारागीर आहेत. खरं तर आता आपण जर विचार केला, आपण आपल्या भागात पंढरपूर, सोलापूर या जर शहरामध्ये गेलो तर चपल्यांची रेडीमेड चपल्यांची दुकाने असतात. पण जेव्हा मी या गावामध्ये आलो तेव्हा हे जे काही काका आहेत ते स्वतःच्या हाताने चपल्या बूट या ठिकाणी बनवत असताना मला दिसले. आणि खरं तर ही कला जी आहे ते आपल्यातून आता लुप्त होत चाललेली आहे. सगळं काय आपल्याला रेडीमेड वापरायची सवय लागलेली आहे आणि या सगळ्या काळात यांची जी काही कला आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे. बरोबर आहे?
बरोबर आहे सर.
खरं तर आता सगळं रेडीमेड यायला लागलंय बाजारामध्ये.
काय
अं, त्या रेडीमेड चपल्यांकडे कसं बघताय तुम्ही?
रेडीमेड चपला सर कसं आहे, ते घटिया क्वालिटीचा माल आहे आणि जे आमची मजुरी आहे त्या मजुरीपेक्षा वन फोरमध्ये चप्पल बाहेर मिळते आणि त्याच्यामुळं आमचा धंदा अस्तित्वात नष्ट होत चालला आहे, नष्ट होत चालला आणि पुढच्या पिढीचे लोक आमचा धंदा पण करत नाहीत आता.
बर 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 नष्ट होत चाललाय. बरोबर.
मी ओल्ड असल्यामुळं मला दुसरं काही करता येत नसल्यामुळं हे करतो आहे. आता मला दुसरं काही करता बी येत नाही आता.
तर त्याचं कारण दुसरं आहे की अं, पोरांचं आपल्याकडे शिक्षणाच्या शाळा वाढल्या, पोरं ग्रॅज्युएशन झाली आणि ती नोकरीला लागली, त्यामुळे हा व्यवसाय कमी होत गेलाय.
कमी होत गेला.
बरोबर आहे. आता तुमच्या अं, वडिलांनी केलं, आजोबांनी केलं म्हणून तुम्ही हा व्यवसाय करताय. मग जर तुमची मुलं हा व्यवसाय करतील की नाही ह्याची काही गॅरंटी तुम्ही देऊ शकत नाही.
नाही ना, त्यांनी त्यांचं काय शिक्षण बी झालं नाही, ते त्यांना करता बी ना आणि आलं तर परवडणार त्यांना करायला.
हम्म, हम्म, हम्म. अं, अं, जेव्हा तुम्ही हे असं करत असता तेव्हा तुम्हाला चिंता वाटते का ह्या धंद्यात पुढं काय व्हायचं?
पुढं व्हायचं जायचं भविष्यच नाही ना सर आता हे.
हम्म, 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 हम्म.
ह्याचा ह्या कर जे चर्मकार लोकाचं जे नाही ना, करणाऱ्या कुटीरवादी लोकाचं हे भविष्यच नाही.
हम्म, हम्म. बरं, मला सांगा, हे तुम्ही कधी शिकलाय?
मी बहात्तरपासून काम करतोय वडिलाच्या हातापासून.
बर. आणि तुम्ही प्रॉपर कुठले?
प्रॉपर हरी हंडरगुळी, तालुका उदगीर, जिल्हा हेच गाव आमचं.
हेच गाव तुमचं? आणि दुकान पहिले कुठं होतं तुमचं?
दुकान आमचं मार्केटमध्ये होतं, ते मला ऑपरेशन झाल्यामुळं ते विक्री करण्यात आलं.
बर बर.
पुन्हा मग दा मध्ये दहा वर्ष धंदा सोडून दिलतो मी, दुस मुलाला एक दुसरा व्यवसाय टाकून दिलतो.
हम्म, हम्म, हम्म.
करोनापासून हे धंदा परत मला शो करावा लागला, करावा लागला.
बरं, अं, सुरुवातीच्या काळात जेव्हा तुम्ही हे सगळं बनवायचा किंवा तुमचा सगळा उमेदीचा काळ होता, त्यावेळेस तुमच्याकडून होणाऱ्या ह्या चपलांची विक्री आणि आताची विक्री ह्यामध्ये काय फरक आहे?
नाही, तवाचं समाधानकारक होतं सारं काही.
बर
जरी आम्ही ते वीस पंचवीस रुपयाला चप्पल विकत होतो पण ते समाधान होतं.
बर.
आज पाचशे सहाशेला बी समाधानी नाही.
का समाधानी नाही?
का तर क्वांटिटी वाढली, व्हरायटी वाढली.
बर.
आणि उदाहरण सांगायचं म्हणलं तर ते आपण जे जेवणात जेवतो, वरण भात डाळ राहत होतं, लसणाची किंवा जिऱ्याची फोडणी दिली तर भागत होतं.
बरोबर. बरोबर.
आत्ता वरणाला कढीपत्ता, कोथिंबीर, नाकेश्वर, खोबर, इलायची घातल्याशिवाय जेवण जात नाही. याला व्हरायटी वाढल्यामुळे हे परवडना गेलं.
हम्म, हम्म, हम्म. परवडून गेले, व्हरायटी वाढली, पण व्हरायटी वाढली पण क्वालिटी आहे का आता?
पर व्हरायटी वाढली, आपलं आपलं क्वालिटी नाही ना.
हां.
तेव्हा जे काही होतं क्वालिटी लसूण आणि जिऱ्याचीच फोडणी वरणाला ते टिकनेस होतं पहिलं. आता बरंच काही आहे पण टिकनेस नाही त्याच्यामध्ये, क्वालिटी नाही आता.
म्हणजे क्वांटिटी आहे पण क्वालिटी नाही. तर आता मला दुसरी गोष्ट सांगा, तुम्ही काय काय बनवताय, तुमच्याकडे काय काय तयार होतंय,
मी काय म्हणेल ते तुम्ही मोबाईलमध्ये दाखवा, ते बनवून दाखवतो मी तुम्हाला.
काय सांगताय?
हां, तुम्ही एवढं तुमच्या दोन इंचाची चप्पल बनवतो, शेंग शोपीस बनवतो, एक इंचाची सुद्धा चप्पल शोपीस बनवतो.
बर, दोन इंचाची चप्पल बनव. बर, आता हे जे काय आहे एवढं सुंदर चप्पल बनवले, हे लेदरचे, पूर्ण लेदर आहे.
लेदरचे, पुरं लेदर आहे आणि खाली हवा आहे.
साधारण तुम्ही दिवसात अशा जर चपल्या बनवाय म्हणून तर तुम्हाला किती वेळ लागतो एक चप्पल बनवायला?
एक लई जर आठ तास गेले तर तीन चप्पलं होतील कंटिन्यू बसलं तर.
म्हणजे दिवसात तीन चपल्या फक्त होते.
दु तीनला दोन कंटिन्यू, ती बी लाईट वगैरे सारं सात असली तर.
तर दुसरी गोष्ट अशी आहे की तुम्ही फक्त दिवसात तीन चपल्या बनवताय, म्हणजे एवढं कष्ट आहे ह्याला, एवढं नाजूकतेने तुम्हाला करायला लागतंय. आणि जेव्हा गिरायक तुमच्याकडे येतं तेव्हा तुम्ही जी तुम्ही हे जे किंमत ठरवली असते की बाबा मला हे एवढं दिल्यात तर परवडते, मात्र गिरायक जेव्हा हे सगळं पाडून मागतं तेव्हा तुमच्या कष्टाचा कुठंतरी अपमान होतो किंवा तुम्ही जे कष्ट करता त्याचं ते मूल्य मिळत नाही, ह्याची खंत वाटते का?
नाही नाही होत नाही, मिळत नाही. वाटते ना अजीब खंत वाटून नाविलाज नाही याला.
हम्म
आता ते दोनशे रुपयाला चप्पल मार्केटून मिळते आहे आणि ती दोन दिवसात फाटून जाते आहे.
हम्म हम्म बर
फाटली तर फाटली म्हणते.
हम्म
आमचे सातशे आठशे रुपये चप्पल कमीत कमी पाच सात महिने जाते, वक्ती लागली तर बी.
बर बर
आणि त्याची कदर नाही. दोनशेचे त्यांना पाच घेतील, पण हेच पाचशे सहाशेची एक घेणार नाही काही भाग.
बर हम्म
आणि जे लोक भारी लोक आहेत, व्ही आय पी लोक आहेत, आणि ते शोरूममध्ये घेतात दोन हजार हजार रुपयाचे चप्पलचे घेतात आणि त्यांना इथलं पटत नाही.
हम्म हम्म बरोबर बरोबर बर
कारण कसं आहे, माझ्या माहितीप्रमाणे एक प्रवक्त्याचं नाव सांगतो, राजीव दीक्षित म्हणून एक प्रवक्ता होऊन गेला.
हम्म बर
त्यांनी काय सांगायचे, गावातल्याच टेलरपाशी कपडा शिवून घ्या, गावातल्याच चांभारापाशी चप्पल घ्या, कारण गावातला विकास व्हायला पाहिजे.
हम्म हम्म
पण तसं नाही, तसं उलटं घडतंय.
हम्म बर
जे एक लाख दोन लाख जे पगार आहे, आपल्यातलाच मुलगा शिक्षक झाला आहे, त्याला इथलं लिहू वाटणं अपमान वाटते, त्याला अपमान वाटते.
हम्म हम्म अपमान वाटतंय
त्यानं शोरूममध्ये घेते, भलेही त्यानं दोन दिवसात का फाटणार,
शोरूम मध्ये येते, म्हणजे शोरूम मध्ये बोगस बोगस का असना पण ते तिथं घेते, कारण काचात घ्यायला मिळतंय म्हणून त्याला बरं वाटतंय.
तिथं घेत बरं वाटतं.
बरं, तुम्ही बेल्ट पण बनवताय.
हां, बेल्ट बनवतोय, काय म्हणेल ते बनवतोय मी. तुम्ही कुठलेही आयटम सांगा बनवतोय मी.
बर, आता हे जे सगळं बनवताय, आता आमच्या पंढरपूरचे राजाराम सावंत आहेत, अण्णा जरा खाली बसा. खरं तर हे जे आहेत हे आमच्या तिकडले एका विठ्ठल कारखान्याचे संचालक आहेत. म्हणजे तुमच्याकडे किती जरी लोक आता जे काही तरुण आहेत ते घेत नसतं, तर असे काही लोक आहेत प्रतिष्ठित की ज्यांना अशीच फक्त चप्पल आवडते. कारण आम्ही जेव्हा ह्यापूर्वी आलो तेव्हा ह्या दुका अशीच चपल्या हुडकत होतो. तर अशी जेव्हा लोक तुमच्या दुकानाला येते, ती प्रतिष्ठित लोक येते ती, तेव्हा काय बरं वाटतं का की बाबा?
हम्म. नाही नाही, समाधान वाटतंय ना, कुठंतरी विवेक जिवंत आहे असं वाटतंय मला.
हम्म
कुठंतरी संपूर्ण संपलं नाही, जरी पोट भरलं तर कुठंतरी माणुसकी आहे म्हणून ते जग चालतंय.
हम्म अण्णा, तुम्ही आता सगळीकडे चपल्या बघताय, इथल्या चपलात आणि दुसऱ्या चपलात काय फरक वाटतोय तुम्हाला?
नाही, ही विषय दुर्मिळच झाला आहे.
हम्म हम्म
बांधणारी चप्पल कोल्हापूरला बांधते चप्पल, पर कोल्हापूरला कागदी चप्पल येते.
हम्म हम्म.
ते दोन अडीच महिने तीन महिने टिकते फार तरी, त्याच्या पुढं टिकत नाही.
बर बर. हम्म, हम्म.
पण ही जी एक व्हरायटी आहे, पूर्वीच्या काळात मी ज्या वक्ताला इकडं लेबर भरायला येत होतो ऊसतोडीला, त्यावेळेस मी इथून मुडेगावनं ही बूट बांधून नेत होतो.
हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म. बर बर.
काही वेळेस परळीवरनं बी नेलेत.
बर.
आणि इथं मला थोडं म्हणजे माझ्या माझ्या म्हणजे लक्षात आलं की इथं एक बांधीव बूट मिळेल आपल्याला किंवा चप्पल मिळेल, म्हणूनसाठी मी चौकशी केली.
बांध. हम्म, हम्म. हम्म.
तर ही जी व्हरायटी आहे ती बंद झाली.
बर
आता बांधीव चप्पल मी ऐंशी सालापासून लिहितो.
बर.
आता ही देखील यांनी काळाच्या मानानं थोडा बदल केला आहे. पण ऐंशी सालची चप्पल आमची होन म्हणून येत होती.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
त्याला ते कान असायचं, कानाला शिलाई असायची, रिबीट असायचं, तीन तळी चप्पल असायची, मोठे म्हणजे चांगल्या आकाराची चप्पल असायची.
बरोबर. हम्म.
तर ती आता सगळं बुडालं आहे.
हम्म.
आणि ती बुडाल्यामुळं आपल्याकडल्या भागात तर पंढरपूर साईडला हा विषयच राहिला नाही.
विशेष राहिला नाही.
हां, मराठवाड्याकडल्या बाजूला थोडं बऱ्यापैकी बांधली जाते आणि कोल्हापूर साईडला जी बांधतात ती चप्पल चांगली आहे.
हम्म. हम्म.
कोल्हापूर एक नाव आहे, पर तिचा टिकण्याचा इतका म्हणजे ही मिळत हां ते टिकत नाही.
हम्म. हम्म. म्हणजे ही जेवढी टिकती ही तेवढी टिकत नाही. खरं तर आता ही जर सगळं पुढच्या पिढीला द्यायचं असेल किंवा हे सगळं जपून ठेवायचं असेल, कारण काळाच्या ओघात ही सगळं आम्ही अशा चपल्या बनवत होतो, भविष्य काळात जर कोणाला दाखवायचं म्हणलं तर आमचा व्हिडिओ दाखवायला लागेल की बाबा अशा कोणतरी चपल्या बनवत होतं. ही जर बंद करायचं असेल आणि ही जर तुमची कला टिकवायची असेल तर काय करावं लागेल?
नाही, कला टिकवाय झालं तर का नाही, ते त्याला एक शासन जबाबदार आहे.
बरोबर.
मागं एक परवा दिल्लीच्या एका संघटनेनं कोर्टात घातलं होतं, घटिया क्वालिटी क्वालिटीच्या वस्तू विकता कामा नाही म्हणून, आणि ते केस पण त्यांनी जिंकलेत, पण ते अस्तित्वात ये येईना गेले.
बर बर बर. हम्म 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 हम्म
जे माल नंबर दोनचा घटिया क्वालिटीचा आहे त्याच्यामुळे हे लुप्त होत चाललं आहे आणि हे पुढची पिढी चालणार नाही, आता संपूर्ण बंद होणार आहे.
हम्म हम्म.
आता हे मी जर संपलो की हे सारं संपलं, ह्याच्या पुढे कोणीच करणार नाही.
बंद होणार आहे. हे लय महत्वाचं आहे काकांचं वाक्य की मी जर संपवलो तर हे सगळं संपलं. एकोणीसशे नव्वदला आपल्याकडे खावजा संस्कृती आली, खाऊ खाजगीकरण, जागतिकीकरण आणि उदारीकरण या सगळ्याच्या बळावर एकोणीसशे नव्वद पासून बाहेरच्या देशातले जे काही प्रोडक्ट बनते, जसं की चायनाला आपल्या देशातून खुला व्यापार करण्याचं धोरण आपल्या देशानं स्वीकारलं आणि कुठल्याही चायनीज गोष्टी आपल्या देशामध्ये आल्या, चायनीज चपल्या आल्या आणि त्या खरं तर महिना दोन महिने तीन महिने टिकतील याची गॅरंटी नाही.
नर्स स्वीकारलं. मी त्याचं उदाहरण मी तुमचं उदाहरण नरसिंहराव आणि पंतप्रधान होते तेव्हा, आणि त्याच्यापूर्वीचे पंतप्रधान चंद्रशेखर होते, त्यांनी सोनं नेऊन बाहेर ठेवते, ते सोडून आणण्याकरता आणि आपला व्यवहार करण्याकरता मी इथून पर्यंत दिल्लीपर्यंत बोलतोय मी तुम्हाला.
ह्याच्यामुळं हा त्याचं उदाहरण हा. बर. बरोबर, चंद्रशेखर राव. बरोबर. हम्म हम्म. बरोबर.
आणि त्यांनी जा उदारीकरण केलं आपल्या जागतिक लेवलचं, आणि त्याच्यामुळं जी बारा बलुतेदार जी हमी आहो, मी एकच चांभार म्हणून बोलत नाही, सुतार, न्याही, कुंभार ह्यांचे हात काटले गेले सर.
बरोबर बरोबर. हम्म हम्म. बरोबर. बरोबर. नाही, शंभर टक्के खरं आहे.
तर खाऊच्या संस्कृती इथल्या बारा बलुतेदारांच्या कशी मानगुटीवर बसली याचं उत्तम उदाहरण आहे. कारण एका बाजूला बाहेरल्या देशातल्या व्यापारासाठी तुम्ही वेगवेगळ्या देशातली वेगवेगळी धोरणं स्वीकारचाल, मात्र आपल्या देशातील जे काय बारा बलुतेदार इथं छोटा मोठा व्यवसाय करून स्वतःचं पोट भरत होते, अशा इथल्या छोट्या मोठ्या व्यावसायिकांवर मात्र आज या ठिकाणी उपासमारीची वेळ आली आहे. आणि काकाचे जे काही शब्द आहेत ते खूप अंतर्मुख करायला लावणारे आहेत की सध्या सगळ्यांना मॉलमधल्या चपल्या घ्यायच्या, त्या मॉलमध्ये जाऊन बूट घ्यायचे, तर मात्र इथे येऊन कोणाला सुद्धा आमच्या चपल्या खरेदी करू वाटत नाही त्या, कारण त्यांना ते प्रतिष्ठेचं वाटत नाही. या व्यवसायाला पुन्हा प्रतिष्ठा मिळवून देण्याचं काम इथल्या शासन व्यवस्थेचं आहे, इथल्या प्रशासनाचं आहे. खरं तर इथली सुद्धा जी काही चप्पल आहे ती मॉलमध्ये विक्रीला गेली पाहिजे, अशी इथली एक व्यवस्था इथल्या शासनाने निर्माण करायला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की तुम्ही आम्ही सुधारलं पाहिजे. कुठं तर मॉलमध्ये जाऊन तीन चारशेची चप्पल घेण्यापेक्षा दणकट टिकाऊ च-, चप्पल घेऊन आपल्यातल्याच बांधवांना काहीतरी हातभार लागेल असं सुद्धा आता सगळ्या आपल्यानी आपल्या सगळ्या व्यवस्थेने किंवा आपण सगळ्यांनी ठरवायला पाहिजे. अण्णा, बरोबर आहे?
बरोबर आहे. आता मी सुद्धा चप्पल का वापरतो? आता हे मा दा दादानी सांगितलं की माझ्यानंतर हा वेश व्यवसाय चालणार नाही, कारण त्यांचं जुनं विचार आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि मी जे आज ह्या चप्पल दुकानात आलो त्याचं कारणच आहे की माझंसुद्धा जुनं विचार आहे. तर मी ऐंशी सालाला बांधलेली चप्पल वापरली, तर बांधीव चप्पलीची मला एक आवड आहे म्हणूनसाठी मी आवर्जून ह्या दुकानात आलो.
हम्म. हम्म. खरं तर जुनं ते सोनं म्हटलं जातं आणि त्याच पद्धतीचा विचार पुन्हा पुढे येणं गरजेचं आहे. आणि या चपलीला पुन्हा एकदा प्रतिष्ठा मिळून असे जे काही जुने कलाकार आहेत त्यांची कला पुढे टिकवणं तुमचं आणि माझं सगळ्यांचं काम आहे. गोपाळ माळेसोबत मी गणेश गायकवाड, एबी मराठी न्यूज, उदगीर, लातूर.